वामिका ग्रुप मंगळागौर स्पर्धेचे स्पर्धक. त्यानंतर यशस्विनी कलामंच, आपण बॅकस्टेज यायचंय आणि यशस्विनीचा परफॉर्मन्स सुरू असेल त्यावेळेला नारी शक्ती महिला मंडळ ग्रुप आपण तयारीत राहायचंय.
करीन तुझी सेवा नवस करीन रे देवा, नवस करीन रे. पंचफुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे. सुंदर अशा श्रावण महिन्याचे वर्णन करणाऱ्या एका गीताने आता आपण कमळझिम्मा खेळूया. हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. चला मैत्रिणींनो, आता आपण फुगड्या खेळायला सुरुवात करूया. तयार आहात ना ग सगळ्या? आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगूनी जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आता पाहूया लाटण्यांचा खेळ. पूर्वीच्या काळी स्वयंपाकघरातील वस्तूंचा उपयोग या मंगळागौरीच्या खेळामध्ये छान केलेला आहे. आपल्या मैत्रिणी लाटणं आणि करवंट्याचा वापर या खेळामध्ये करणार आहेत. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या, मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या. किकीचं पान बाई किकी हा पुढील खेळ आपण पाहणार आहोत. किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सोसू, किकीच्या पानावरी ग वामन जेवतो, अत्तर पाटावरी ग लगीन लावतो. किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सोसू, किकीचं पान बाई किकी, सुंदर माझा सोसू. आता आपल्या मैत्रिणी दिंडा मोडणार आहेत बरं का. दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, माका कुड ग पोरी, माक्याला पीक बारी. दिंडा खाली कोण ग उभी, अहो भाऊजी मी नाही उभी. दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. सूप हा स्वयंपाकघरातील महत्त्वाचा परंतु दुर्लक्षित झालेला वस्तूचा खेळ आता आपण पाहणार आहोत. एक घागर पण खेळूया बरं का. नाच ग गुमा कशी मी नाचू, या सिमचा त्या सिमचा, रिचार्ज नाही आला, चार्जिंग नाही त्याला, म्हणून गाणी नाही मला. नाचू मी कशी, नाच ग गुमा, नाचू मी कशी, नाचतेच कशी.
घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, गडनी घागर फुकतीया मागनी मोर झुकतीया, गडनी घागर फुकतीया मागनी मोर झुकतीया. घर चालवायला पैसे लागतात ना, म्हणून नवरा बिचारा मुंबईला पैसे कमवायला गेला, पण बायकोला मात्र इथे काही चेन पडेना बघा. चला बघूया आपल्या मैत्रिणी कशा रमतायत ते. चुक्कू लुक्कू लुक्कू कप्पाळी कुक्कू, कुंकू झालं लाल लगीन झालं काल, नवरा कुठे गेला मुंबईला गेला, परत का ग आला करमत नाही त्याला, काय आणलं तुला इश लाज वाटे मला, इश लाज वाटे मला. आता पाहूया टपटप टाका. सोमू गोमू सोमू गोमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, टप टप टाका टाकी चाले चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा, टप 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 टप. आता बघूया आगोटा पागोटा. या खेळाचे तीन प्रकार आपण पाहणार आहोत. आगोटा पागोटा, घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते लाल नेशीन म्हणते जरीची चोळी नेशीन म्हणते, दवन मी जाईन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. तामतवली आणि काचकिरड्याची जुगलबंदी आता आपण पाहणार आहोत. ए करायची ना जुगलबंदी? ताम तवली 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 ग काचकिरडा पाय मुरडा, कंबर लावली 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 ग काचकिरडा पाय मुरडा, ताम तवली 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 ग कंबर लावली लावली लावली, कचकिरडा पाय मुरडा पायाहून गेला बांबुरडा, ताम तवली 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 ग कंबर लावली लावली लावली. आता आपण दोन विहिणींचे भांडण पाहणार आहोत. फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू, फू बाई फू फुगडी फू, दमलस काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
थांब फू, थांब फू.
काय ग, काय झालं?
अगं तू फू, इकडे फू, ये फू.
काय फू?
अगं तुझी मुलगी अशी आहे, नुसती झोपलेली असते, काही काम करत कपडा टिकली लावत नाही फू.
तुझा फू मुलगा फू, आशी फू आहे फू, गडबड फू, पसारा फू, करून फू, ठेवतो फू, बूट फू तिकडे फू, मोबाईल फू तिकडे फू, कागद फू, गोळा फू, करून फू, ठेवतो फू.
नाही, तुझी मुलगी जीन्स स्कर्ट मिनी घालून फिरते, केस मोकळे सोडून फिरते.
तू फू, उगीच फू, नावा फू, ठेवते फू, आपली फू, मुले फू, गोड गोड फू राहतात फू.
हल्ली फू सासवा फू अशाच फू असतात फू, जरा सुधार फू. अगं पागल झालात का? आता आपण कुरकुली सोनियाचे पाहणार आहोत. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, पोर काय नाचते सोनाराची, नाचते सोनाराची, नाचते सोनाराची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सीबीडीची, पोर काय नाचते वामिकाची, नाचते वामिकाची, नाचते वामिकाची. आजकाल हे असं नेहमीच घडतंय. नाक्यावर, भर रस्त्यावर, धावत्या रेल्वेत तर कधी प्रांगणात, अगदी चार चौघांसमोर. आपण फक्त बघ्याचीच भूमिका घेणार का, की व्हिडिओ रील शूट करत बसणार? एक सुजाण जागरूक नागरिक म्हणून आपल्या कर्तव्याचा विचार कधी करणार? सारं घडून गेल्यावर? श्रीकृष्णाची वाट बघण्यात अर्थ नाही. आपल्यातच अंगार फुलवायला हवा. उठा, द्रौपदी बनण्यापेक्षा वेळ आली तर रणचंडिका बना. कोण? रणचंडिका बना. कोण? कोण? धन्यवाद.
जर टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे स्पर्धकांसाठी घेऊन चालत असतात आणि त्या माध्यमातून नवी मुंबईत ही नवचेतना संचार ते प्रत्येक महिलेमध्ये ते वनिता गर्दे राजे मॅमच्या माध्यमातून आणि सगळेचे स्पर्धक आज इथे उपस्थित आहेत. आपलं.